होती, कशा प्रकारे तुम्ही त्याला रेस्क्यू केलं?
ती जी एक मालवाहू नौका JSWची काल आपल्या अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यावरती आली होती आणि त्या नौकेमध्ये 14 खलाशी होते त्याच्यावरती काम करणारे आणि ते 14 जणं तिथे अडकल्यानंतर आम्हाला माहिती मिळाली. आम्ही काल सायंकाळी त्यांचा आपल्या स्थानिक लोकांच्या मदतीनं रेस्क्यू करावं यासाठी प्रयत्न केला, विचारही केला, परंतु काल भरती होती आणि लाटा मोठमोठ्या होत्या, त्यामुळे आपल्याला ते काही डे टाईममध्ये, डे लाईटमध्ये करता नाही आलं आणि मग संध्याकाळी थोडंसं आणखी अंधार पडल्यावरती तर कुठलंही ऑपरेशन काही शक्य नव्हतं, म्हणून मग त्यांची सुटका आपल्याला कोस्ट गार्डच्या हेलिकॉप्टरच्या मदतीनेच करावी लागेल असं अंतिमतः ठरलं. त्याप्रमाणे आपण आज सकाळी इंडियन कोस्ट गार्डचे हेलिकॉप्टर आहे तर त्यांना पाचारण करून आपण या 14ही लोकांचं सुखरूप सुटका केलेली आहे आणि ते 14ही लोकं सुरक्षित आहेत आणि त्यांची आरोग्यही त्यांचं चांगलं आहे. आम्ही सुटका केल्यानंतर त्यांना त्यांची विचारपूस केली त्यांच्या तब्येतीची आणि त्यांना काही रात्री त्रास झाला का, तर त्यांनी सर्वांनी तसं काही कुठली अडचण त्यांना भासली नाही असं सांगितलं आणि मग त्यांना आम्ही आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे प्राथमिक तपासणीसाठी. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांची प्राथमिक तपासणी होऊन त्यांना त्यांचे जर आरोग्य व्यवस्थित असेल, काही इश्यू नसेल तर मग त्यांना ते त्यांच्या घरी सोडण्यात येईल. तर ह्या रेस्क्यू करण्यासाठी इंडियन कोस्टल गार्डने आम्हाला चांगली मदत केली, स्थानिक पोलिसांनी पण त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि कोऑर्डिनेशन करून केलं गेलं. अर्थात ही रेस्क्यू स्थानिकांच्या मदतीने शक्य होती किंवा नाही असा प्रश्न विचारला, परंतु काल भरतीचं पाणी असल्यामुळे आणि अंधार असल्यामुळे आपण कोणाचाही स्थानिकाचाही जीव धोक्यात घालू शकत नव्हतो आणि 14ही लोकांना सुखरूपपणे बाहेर काढणं हे आपली जबाबदारी होती. त्यामुळे आपण सेफेस्ट वे म्हणून आपण इंडियन कोस्ट गार्डला पाचारण करून त्यांच्या माध्यमातून रेस्क्यूचं ऑपरेशन पूर्ण केलं. त्यांनी जे शिप ऑपरेटर्स आहेत, JSW असेल किंवा कोणी पण असेल, त्यांनीसुद्धा सगळ्या वातावरणाचा, सगळ्या पर्यावरणाच्या, पर्जन्यमानाच्या परिस्थितीचा आढावा घेऊन त्यांनी त्या त्या पद्धतीनं कॉशियस राहून, सतर्क राहूनच पावलं उचलले पाहिजे. आता या केसमध्ये माहीत नाही, त्यांची ही रुटीन कोर्समध्ये बोट खाली करून परत जात होती असं म्हणतात, पण नेमके काय कारण घडले तर याचा तपास ते आता आपले मरीनचे लोक जे आहेत ते करतील, त्यानंतर त्याचा रिपोर्ट आपल्याकडे येईल. शिप JSW कंपनीची आहे आणि ती शिप JSWच्या धरमतर खाडीमध्ये त्यांचा कोळसा घेऊन येते जयगड पोर्टवरून. रत्नागिरी जिल्ह्यात जे जयगड पोर्ट आहे तिथून ती कोळसा भरून घेऊन येते, धरमतर खाडीमध्ये ती कोळसा रिता करते आणि मग तिथून ती परत जाते. तर ही मला वाटते रिकामी शिप परत जयगड पोर्टकडे जाताना तिची दिशा बदलल्या गेली आणि कदाचित माहीत नाही आता ते तांत्रिक काय कारणं आहे ते त्याचा तपास वेगळ्या पद्धतीने चालू आहे, तर ते मरीन डिपार्टमेंट त्याचा तपास करेल, काय नेमके कारण आहेत काय नाही ते प्रत्यक्ष.
जिल्हा प्रशासनाचे.